नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या प्रकरणातील पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला आपण आत्तापर्यंत मनोरंजनाचे प्रकार बघत होतो. मनोरंजनाच्या प्रकारामध्ये लोकनाट्य या प्रमुख प्रकाराविषयी आपण माहिती घेतली. या लोकनाट्य या प्रकारामध्ये कठपुतळ्यांचा प्रयोग या उपप्रकाराची माहिती घेतली. आता आपला पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे दशावतारी नाटके. दशावतारी नाटके ही मुख्यतः कोकण, गोवा या प्रांतामध्ये सादर केली जातात. म्हणजे कोकणात आणि गोव्यामध्ये सुगीनंतर पीक पाणी भरपूर आल्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांनी केलेल्या कष्टाचं क त्यांनी केलेले जे काही कष्ट आहेत ती कष्ट विसरून त्यांचं मनोरंजन व्हावं या दृष्टिकोनातून सुगीनंतर ही जी नाटकं आहेत ही दशावतारी नाटके सादर केली जातात. या दशावतारी नाटकांचं वैशिष्ट्य असं आहे की ही सर्व नाटके ही परंपरागत पौराणिक कथांवरती आधारित असतात. म्हणजे विश भगवान विष्णू यांचे जे काही दहा अवतार झालेले आहेत त्या दहा अवतारांवरती ही नाटके आधारित असतात. म्हणजे मत्स्य अवतार, कूर्म अवतार, त्यानंतर वराह, नरसिंह, वामन ही जी काही अवतार आहेत ही सर्वसामान्य लोकांना माहीत असतात. या अवतारांवर आधारित ही नाटकं सादर केली जातात. ही पौराणिक नाटकं असल्यामुळे ह्यांचे जे रे रंगभूषा आहे किंवा जी काही परं त्यांचे ड्रेस असतात किंवा वेशभूषा आहे ती परंपरागत असतात. आणि या नाटकाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या नाटकाची जी सुरुवात आहे ती सगळ्यात पहिल्यांदा गणपतीला या नाटका आवाहन केलं जातं, त्यानंतर ह्या नाटकाचं सादरीकरण केलं जातं. ही जी नाटके आहेत ही नाटके बहुतेक वेळा यातील जे संवाद असतात ते काव्य स्वरूपामध्ये असतात आणि या नाटकामध्ये ती जास्तीत जास्त प्रभावी व्हावी या दृष्टिकोनातून जी पात्र रंगविली जातात, जे देवांचे पात्र असतात ते जास्तीत जास्त प्रभावी व्हावे यासाठी लाकडी मुखवट्यांचा वापर केला जातो. ज्या वेळेस या अवतारांची जेव्हा समाप्ती होते किंवा हे नाटकं जेव्हा शे नाटकांचा जेव्हा शेवट केला जातो तेव्हा दहीहंडी फोडून आणि दहीकाला वाटून आरती करून या नाटकाचा शेवट केला जातो. ही जी दशावतारी नाटके आहेत ही दशावतारी नाटके कोकण, गोवा या प्रांतामधून श्यामजी नाईक यांनी काढून द या ही जी नाटकं आहेत ही नाटकं सर्व महाराष्ट्रातील लोकांना प्र माहिती व्हावी या दृष्टिकोनातून श्यामजी नाईक यांनी अठराव्या शतकामध्ये फड तयार केला आणि त्या फडाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील लोकांना ही दशावतारी नाटकांची ओळख करून दिली. त्यानंतर जसजसे तंत्रज्ञानामध्ये विकसित तंत्रज्ञान विकसित व्हायला लागले, त्यानंतर हळूहळू ही जी दशावतारी नाटके आहेत, या दशावतारी नाटकांचं जे मूळ स्वरूप आहे ते म्हणजे देवांच्या अवतारांवर आधारित नाटक तयार करणे. हीच जी परंपरा किंवा ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करून दशावतारी नाटकांऐवजी पौराणिक नाटकाचं या दशावतारी नाटकांना विष्णुदास भावे यांनी रूपा म्हणजे या नाटकांचं रूपांतर केलं. थोडक्यात आत्ताचा जर आपण विचार केला तर आत्ता या रंगभूमी म्हणजे आत्ता नाटकांमध्ये बरेच प्रायोगिक नाटकं असतात, व्यावसायिक नाटकं असतात, काही विनोदी नाटकं आहेत. ही सर्व जी नाटकं आहेत त्या सर्व नाटकांची मूळ संकल्पना म्हणून या दशावतारी नाटकांकडे बघितलं जातं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.